नमस्कार मित्रांनो, उठ दुपारी घे सुपारी वाजव तुतारी असं वादग्रस्त विधान आणि जोरदार टीकात्मक मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती बारस्कर महाराजांनी टीका केलेली आहे. कालच्या <clears throat> इंटरव्ह्यूमध्ये बारस्कर महाराजांनी अनेक खुलासे ओपन केले आणि त्यांनी पुराव्यासहित छाती ठोकपणे मी आरोप करत आहे असं वाजवून त्यांनी सांगितलं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मराठा आरक्षण हा मुद्दा खूप महत्त्वाचा आणि जोर धरू लागलेला आहे. कुणबी नोंदी काही काही भागामध्ये सापडल्यासुद्धा लाखोच्या वरती नोंदी सापडल्या आणि त्याचा फायदासुद्धा गोरगरीब मुलांना झाला आणि पुढील सरसकट आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटलांचा लढा चालूच आहे. परंतु बारस्कर महाराजांनी जे आरोप केले ते कितपत योग्य आहेत आणि आरोप काय केले हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि आतापर्यंत आपण न ऐकलेल्या गोष्टी ते आपण आज या चॅनलमार्फत आपण पाहू. यामध्ये व्यक्तिशः कोणाचा संबंध नाही, कोणत्या पक्षाची बाजू मांडत नाही. आपल्या चॅनलवर सत्य गोष्टीला जनतेपर्यंत पोहोचवणं हा आपला मेन उद्देश. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. अजय महाराज बारसकरांनी जरांगे पाटलांवरती आरोप करताना सांगितलं की उठ दुपारी घे सुपारी वाजव तुतारी. आता याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे. आता यामध्ये त्यांनी पुढे सांगत असताना सांगितलं, जरांगे पाटलांनी आतापर्यंत जेवढे काही निर्णय घेतले, जेवढे काही पाऊल उचलले तेवढे एकाच्याच फायद्याचे आहेत, ते म्हणजे महाविकास आघाडी शरदचंद्र पवार साहेब यांना फायदा होणारेच निर्णय आतापर्यंत जरांगे पाटलांनी घेतले असं बारस्कर महाराज म्हणतात. त्यामध्ये अजून दुसरं सांगितलं की ज्या वेळेला 2021ला प्रवीण दादा गायकवाड यांनी बालगंधर्वमध्ये कार्यक्रम ठेवला त्यावेळेलासुद्धा शरदचंद्र पवार साहेबांनी स्टेटमेंट दिलं की आरक्षण आरक्षण बस झालं, आता आरक्षण किती वेळ आता तुम्ही हीच चर्चा करणार, बस झालं आरक्षण हा मुद्दा, असं शरद पवारांनी तिथं स्टेटमेंट दिलं. असंही गंभीर आरोप बारस्कर महाराजांनी केला. नंतर बोलत असताना म्हटले, ज्या वेळेला दादांचं उपोषण चालू होतं, त्यांची परिस्थिती नाजूक होत जात होती, 10-15 दिवसाच्या वर टाईम होऊन गेला होता, त्यावेळेला मी जवळ गेलो आणि दादांना म्हटलं की दादा तुमची आग मला बघावं वाटत नाही, थोडंसं पाणी प्या. तर त्यावेळेला दादांनी माझ्याकडे असं बघितलं, होय तिकडं महाराजांनी विराज असं म्हणून माझ्यावरती अपमान केला, माझा आरोप केला, माझ्यावरती कितीही उच्चार न करण्यासारखे आक्षेप घेतले. मी माझ्यावरती आपण शब्दसुद्धा उच्चारू शकत नाहीत, थोडक्यात लैंगिक अत्याचारसुद्धा केले मी, असं सुद्धा त्यांनी आरोप माझ्यावरती केला. असं बारस्कर महाराजांनी जोरदार टीका जरांगे पाटलांवरती केलेली आहे. आता यामध्ये जरांगे पाटील आणि बारस्कर महाराज आणि अजून 2-4 मंडळी आहे जे की जरांगे पाटलांच्या विरोधात जोरदार वक्तव्ये इंटरव्ह्यू देत आहेत. आता यामागे सत्य काय आणि गूढ काय हे आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे.
सर्वांना ते जाणीव आहे. आरक्षण <clears throat> हे तर मिळणारच आहे, आज ना उद्या मिळणारच आहे, कारण तेवढी टक्कर जरांगे पाटील देतच आहेत. सरकारला सुद्धा दिवस रात्र त्यांची झोप उडवली, एवढा जोर जरांगे पाटलांनी धरला. आणि त्यामध्येच ज्यांचा ज्यांचा अपमान झाला त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये त्यांच्या विरोधात बोलायला सुरुवात केली. आता यामध्ये सत्य काय आणि असत्य काय हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहू. आणि त्यांनी असंही सांगितलं की जरांगे पाटलांना तुम्ही मुख्यमंत्री करा, पंतप्रधान करा, राज्यपाल करा, काय करायचं ते करा, जरांगे पाटलांना कोणतंही पद द्या तरीही सरसकट आरक्षण मिळू शकत नाही, असा गंभीर विषय बारस्कर महाराजांनी इंटरव्ह्यूमध्ये मांडला. यामध्ये विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यांनी सांगितलं की मराठा वेगळा, कुणबी मराठा वेगळा, हे दोन्ही एक नाही, असंही त्यांनी वक्तव्य केलं. आणि हे आपल्या सर्वांना विषय माहितीच आहेत, परत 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 तेच विषय हे गिरवत आहेत. तर यामध्ये पुढचं चित्र काय असेल हे विचार करण्यासारखं आहे. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा. मेन मुद्दा तडका फडकीमार्फत घेऊन आपल्या चॅनलवरती येत आहोत. धन्यवाद.